हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी श्रद्धा आजच्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर तुम्ही बघत आहेत, आम्ही सगळेजण मस्त अशा निसर्गाच्या सानिध्यात शेतात जेवण करत आहोत. असं कोणी कोणी जेवण केलं आहे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.